नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा, राधिका माझ्यापाशी, तुम्हाला तर माहिती नाही, पण आता मी सांगते, कारण आम्ही व्हिडिओज घेतला नाही राधिका आल्यापासून. तुम्ही ह्या साईडला या की वर.
असू दे बरं, इथं सरपलीकडे थोडंसं.
हा नाही, मग मी ह्या साईडला येते, थांबा.
ऐ.
तर तुम्हाला महत्वाचं सारखा तिकडे मला इथं बसू द्या.
काय या
महत्वाचं काय माहिती आहे का, आज आहे पांडू काकाचा वाढदिवस आहे का नाही?
तू काका बोलते.
तुझ्यामुळं म्हणलं ग काका.
इथं बस.
पांडतात्याचा आज वाढदिवस आहे, तर पांडतात्याला माझ्याकडून, दाजींकडून, राधिकाकडून, सगळ्यांकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
Happy birthday
Happy birthday.
Happy birthday काका.
हा, wish you many many happy returns of the day. Happy birthday,
म्हणजे काय असतं?
म्हणजे काय? Happy birthday.
happy birthday. पुन्हा पुन्हा त्याच्या जीवनात हा दिवस यावा, आहे का नाही?
हम्म.
तर चला, काय नाही विषय काय माहितीये का, राधिका इकडं ना मला नीट बसता या नाही की तिकडं सारखा की.
का तू तिकडे गेले.
हा, तुम्ही उलट बसला तर आम्ही दोघी बरोबर बसलो होतो, आहे का नाही राधिका असं?
हा
आणि ह्यांना इकडच्या साईडला त्याच जागेवर आलात का नाही आता तुम्ही?
हम्म. हम्म.
इकडंच पहिल्यांदाच तुम्हाला इकडे या म्हणलं होतं, तुम्ही आला नाही तर इकडं. मग असं फिरून फिरून शेवटी इथंच आलं. आधीच तुम्ही इथं बसला असतात तर, आहे का नाही राधिका, इकडं तिकडं नसतं का नाही झालं?
हम्म.
मला उठून इकडे यावं लागलं, हळूहळू सरकत सरकत मग बरोबर तिथंच गेलं अजून.
हम्म.
तर तुम्ही माणसानं आता राधिका इथं कसं काय, तर राधिका बघा, आम्ही बारामतीला गेलतो ना, त्यावेळेस राधिकाला घेऊन आलेलो इकडं. कारण आहे ना, आज पाणतात्याचा वाढदिवस आहे, आज आम्हाला जायचंच होतं वाढदिवसाला. म्हणलं दोन दिवस राधिका आमच्यापाशी राहीन आणि मग जाईन. तर राधिका कालपासून इथंच आहे, परवा दिवशी आलेलो आम्ही. तर राधिका करमतंय तुला इथं?
हा.
करमतंय? <laughs> जांभळं खाते, इकडून तिकडून हिंडते फिरते, अजून
हम्म.
काहीच नाही तर बोलायला गप्पा मारायला कोणच नाही, आहे का नाही? टी व्ही आणि मोबाईल बघत बसती या, है ना?
हम्म.
आहे का ना, टी व्ही बघते, मोबाईल बघते, इकडे जांभळा खाली जाते. हम्म? दुखतंय
हम्म. हे किती मोठं झालंय.
काय झालं?
पोड आलाय.
फोड आला तर काय, कुठं कामाला गेलते फोड यायला?
हम्म, नाही.
तिलाच माहिती नाही काय झालं नक्की. दगडाखाली बोट सापडलं, दरवाजा सापडलं का काय भाजलं? भाजलेलं नाही, कशाचा फोड आला काय माहिती.
ह्या दोन बघ.
दोन बोटात किती फरक आहे, है का नाही? ही टम झालंय, फुगलंय, ही फुगलंय.
हे मोठं दिसत.
कसं फुगलंय या, कसं फुगलंय?
हम्म. टम.
टम मामावणी आहे ना, आहे का नाही? मामावणीच फुगलंय ना?
हम्म.
मामा फुगत्यात ना, कसं फुगत्यात?
हम्म. हम्म.
तर चला आज विषय काय माहितीये का, आज आम्ही जाणार आहे बारामतीला पांडू तात्याच्या वाढदिवसाला, पण संध्याकाळी जाणार आहे, आताच नाही, आहे का नाही, संध्याकाळी जाणार आहे.
हम्म.
कारण आहे ना ते आपला कांदा आहे ना आम्ही नीट करायला घेतलेला, त्याला नीटनाटकं ठेवायचंय आणि संध्याकाळी जायचंय.
कांद.
तसं पण दिवसभर आपलं इथलं काम करून उरकून हे करून मग जायचं. आज गेलो की मग तिथं मुक्कामच आहे, त्याच्यामुळे सगळं जिथलं तिथं ठेवून जायचं या. तर दाजी कशाच्या विचार आहेत बघा, कांदा इतका खराब झाला ना त्याचं टेन्शन आलं या. म्हणलं एवढं तेवढं चार पैसे होत्या कांद्याचं, पण काय नाही पावसाने सगळा राडा केला. झाकू झाकू ठेवला मस्त, पण वरच्या साईडचा चांगला राहिला आणि खालच्या साईडला नाही का असं पाणी जाऊन नाही का ओलं झालेलं पाणी, म्हणजे त्याच्या साईडने चारी काढून दिलती, पण ते शेवटी थेटलतच ना साईडने सगळं ओलं ओलं म्हणल्यावरती ती जमीन सगळे.
हम्म, थोडा थोडा कांदा. पाऊस भरपूर झालता, पाऊस भरपूर झाला त्याच्यामुळे ते थेटायला ओलं झालं, पाणी थोडंसं इकडून तिकडून जातंय, हवा आहे, वार आहे.
हम्म हम्म हम्म
लगातार दोन चार दिवस, पाच चार पाच दिवस होतं ना लागून.
आठ दिवस पाऊसच होता, दोन चार नाही, जिम जिम म्हणजे बंदच नाही, दिवसभर ती सूर्याने तोंडच दाखवलं नाही.
ते काय उघडायला जम उघडायला जमलंच नाही ना.
आत्या,
हम्म.
हे हे तर चांगला कांदा ठेवलाय की आपल्या जुन्या घरात.
हा चांगला कांदा ठेवला की मग वरच्या साईडचा जे वरचा भाग होता ना ते सगळा चांगला कांदा होता, तेवढा सगळा निवडून त्याच्यातून काढून आम्ही नीटनाटका झाकून ठेवला. मी व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला. आणि म्हणजे जांभळांचा कसा राडा, कांद्याचा कसा राडा, सगळंच. आता जर होय कांद्याची इतकी नुकसान झाली तर भरपाई म्हणजे सरकार देणार का?
चाललंय पंचनामा चाललेत कांद्याचं.
चाललेत ना.
हम्म, चाललेत, जायचंय गावात पंचनामा करायचा कांद्याचा.
हम्म. हम्म. मी काय म्हणते ते आपल्या जांभळांची पण लय नुकसान व्हायला लागली, त्याची भरपाई कोण देणार?
हम्म. जांभळाचे नुकसान काय, ते पडणार, ते पिकलं किती पडतंय आपोआप ना.
हा लय जांभळं पडलेत म्हणजे काय नसते परपण झाली. मी तुम्हाला ना नक्की कांद्याचा आणि जांभळाचा व्हिडिओ घेऊन सांगते आणि दाखवते कसं त्याचं चाललंय काम ते. तर आम्ही आता कांदा निवडतोय बघा दाजीन, मी बोलताय तुम्ही, चला बोला काय म्हणताय तुम्ही.
मी नाही काय बोलत, बोल तू, दाखव ना ते कसं काय चाललंय कांद्याचं.
नाही ते मी नंतर व्हिडिओ घेते त्याचा अलग दाखवते.
बाकी काय
आता इथला विषय बोला.
इथला विषय काय काय राहतो, बोल बोल राहतो काय अजून. उठ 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 उठ, बोल काय पट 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 पट.
तुम्ही बोला.
मला नाही बाबा येत बोल, तू बोल. <laughs> करमलं का तुला इथं?
हा हा हा.
हम्म? करमलं? आज जायचं बारामतीला.
मग तुम्ही सारखं म्हणता सोळा तारखेला जायचं.
हा, सोळा तारखेला जायचे आपल्याला. तुझी शाळा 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 कधी भरणार आहे?
आणि आता आणि आणि आता आता काही बोलला आज जायचंय?
नाही जायचं, डाट डाटू मोठं म्हणलं.
<laughs> नाही,
सोळा तारखेला जायचं शाळा तुझी सोळा तारखेला ना?
आपणचा सकाळ सकाळ फोन आलता, ताई येताना जांभळं घेऊन ये म्हणून.
नाही, दहा तारखेला.
त्या दिवशी आम्ही किती जांभळं आणली होती राधिका?
किती बॉक्स भरून.
बॉक्स भरून जांभळं आणली. कारण त्यावेळेस आहे ना पांडू काका, तुझं पप्पा, शंभू दाजी, मामा आणि मी, आम्ही सगळ्यांनी मिळून जांभळं काढले होते. आज कोणच नाही जांभळं काढा, आम्ही तिघच आहेत, राधिका, मी आणि तुमचं दाजी. तर आपण दोघी ना ही चादर आहे ना अशी धरायची खाली आणि काका काकाच म्हणते मामा असं काटेने
मी काठीने असं पडतो.
हम्म.
त्या बांबूने हाणते ना, मग जांभळं पडते ना खाली, मग ते आपण नेऊ. आपण सांगितलेत पांडू काकाच्या वाढदिवसाला गिफ्ट का पांडू काकाला खायला.
हम्म. आणि हा
हा
बॉक्स भरून एक आहे का नाही?
हा बॉक्स भरून बॉक्स भरून इतके नाहीत निघायची, कारण आपण तिघच आहे त्याच्यामुळे थोडी थोडीच काढू आपण. कारण इतकी नेलेली पण सगळी कोण खात नाही, सगळ्यांना दिली, राणीला, राणीच्या मम्मीला दिली, सा आपलं बाजूच्या अजून शेजारी पाजारी कोण कोणी कोणी सांगितले होते ना व्हिडिओ बघून की तुमच्या इथं जांभळं आहेत तर आम्हाला पण आणा म्हणून, सगळ्यांना दिली, घरच्यांनी पण खाल्ली. आणि आज अजून पण सांगितले जांभळं येताना घेऊन या म्हणून. हाय तवर हे आठ दिवसात सगळी पिकून आहे ना सगळी पडते ना आणि खराब होऊन जाते. नंतर मग खायचं म्हणलं तरी जांभळं नाही भेटायचं.
आई की आत्या आत्या बाजारात ना कांदा आणि जांभळं घेऊन जायची.
इकायला तू
हा
तू तू बस.
मामा बसणार का इकायला?
हा हा.
हा कसं किलो विकणार?
आई मला नाही माहिती बा.
<laughs> मग कसं म्हणणार तू, कसं म्हणणार कांदा घ्या जांभळं घ्या कसं म्हणणार?
मग
मामा म्हणणार.
मामा म्हणणार ना, मग तू मामा कसं म्हणते?
कांदा वीस रुपये किलो आहे का नाही?
<laughs>
आणि काय जांभळं शंभर रुपये किलो.
जांभळ शंभर.
हम्म हा इकडे शंभर.
बस का? तुमच्या इकडे जांभळं कशी किलो आहेत ती नक्की सांगा. आणि हे तर आपली जांभळं आहेत ही कोणी पण येत शेजारी पाजारी गावात येतात घेऊन जातात खाऊन जातात. आपण कुणालाच नाही म्हणत नाही खायला यायला, हाय तशी पण ती नाही का पिकून पडून खराबच होऊन जाते. तर विकायला तर न्यायचं नावच नाही. कधी आम्ही विकायला नाही नेली किंवा विक कुणाला विकत न्या म्हणलं नाही, कुणी पण येतं आपलं घेऊन जातं.
खायची वस्तू आहे, खात्यात शेजारी पाजारी हे कडले तिकडले
हम्म हम्म.
बांधकरी.
राधिका करमतंय का तुला ग?
हम्म.
हा करमतंय ना?
आत्या ह्या झाडाला किती जांभळ आहेत बघ.
हम्म. किती जांभळ आहेत मोजावं लागतं ना आपल्याला, किती जांभळ आहेत ती.
जायचं मोजून मोजून या जा. येते का मोजून तो?
हम्म?
नाही.
घडची घड पिकल्यात, काळ भंगार झालं, लांबनच नुसतं त्याला बघायचं आणि गप्प बसायचं. <laughs> ते आपल्या हाताला काही येत नाही. आणि वरती चढून काढाव तर ती एकदम सेंटरला अशी जांभळ येतं, मध्ये आधी कुठंच नाही तर.
शेंड्याला शेंड्याला शेंड्यालाच असतात जांभळं.
त्याच्यामुळे ती काढता पण येत नाही. तर
मामा आहेत की.
काय मामा
मामा काय मामाला चढवल्या फांद्या मोडत्यान की.
मामा काय हे आहे काय बारीक माकडासारखं बारकं जाऊन काय तोडायला?
<laughs>
माकडाला बोलवायचं आणि माकडाच्या हातात जांभळ घ्यायचं तो खाली.
तू जाशील बाबा, तू बारीक आहे. हा जाशील का?
मला नाही यायचं रे.
सगळीकड हिरवं हिरवं गार गवत उगवलंय, हिरवं गार दिसतंय सगळीकड.
सगळं सगळं आहे ते आता तुम्ही दोघांनी लावले मामाने तू एवढं.
आंब्याची झाडं लावल्यात, चिक्कूची लावलेत, नारळाची लावलेत. परत तुम्ही मोठं झाल्यावरती आल्यावरती खायला.
होय होय आत्या, ते जांभळ आहे तिथं किती आंब्याची झाडे त्याच्या समोरच, आणि मग ते मोठं झालं किती सावली या.
लय सावली. मग तिथं काय करायचं? काल मला म्हणत होती काय करायचं तिथं?
भांडी गुंडे खेळायचे आणि खाली तळ टाकून निवांत झोपायचे.
कालच नियोजन झालंय झाडं मोठी झाल्यावर. तर तुम्ही पण मोठं होत आहेत, मग काय भांडी कुंडी खेळायला राहतायत का? तुमचं वय राहतंय का भांडी कुंडी खेळायचं? होय ग, तेव्हा खेळणार का?
हम्म. नाही.
स्वीटी वहिनी कशी त्या दिवशी भांडी कुंडी खेळत होती तिकडं आता लग्नाच्या आधी तुमच्या बरोबर
कधी? खूप दिवस झाले त्याला. हा. हम्म.
खेळत होती का नाही?
हम्म.
चला असू द्या, काय नाही. व्हिडिओ चालू केलता म्हणलं आज पांडतात्याचा वाढदिवस आहे, पांडतात्याला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा द्यावात. आणि
आता ती बघ किती तिथं.
राधिका पण इकडं आली, ती पण सांगा. काल दिवसभर काय आम्ही व्हिडिओ घेतला नाही, चाललं होतं कामच चाललं होतं. कांदा ही निवडायचं, कांदा निवडलेला आहे. ती सगळं तुम्हाला ना बाहेर आहे ना आता ऊन चमकतंय, समोरच्या कॅमेऱ्याने काय नीट दिसायचं नाही, त्याच्यामुळे मी ना नंतर ना व्हिडिओ घेते आणि तुम्हाला दाखवते जांभळं पण आणि कांदा पण, जे आपण चांगला व्यवस्थित ठेवलेला आहे ते पण आणि जी खराब झालेला आहे तो पण दाखवते. तर चला व्हिडिओला ह्या इथंच एंड करतो आणि घेतो राहिलेला कांदा निवडून आता. हाय ना Radhika?
Bye.
Bye
Bye का?
हम्म.
bye bye.
Bye bye.
Bye bye. Pandu तर त्याला, पांडू तर त्याने काही पण फोन उचलला नाही.
आ
हा आम्ही व्हिडिओ कॉल केलता, बाहेर असन ती, त्याच्यामुळे नाही उचलला.
जिमला.
हा जिमला गेलेला आहे.
काका खूप लो.
तर करण फोन आता एरोप्लेन मोडवरती मोबाईल टाकलेला आहे, तर काढू आपण, बघू कोणाकोणाचा फोन आलाय ते. बाय.
बाय.
बाय.